नमस्कार मंडळी, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 ते 1.5 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, अर्धी ते पाऊण वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, चवीपुरते मीठ आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकसंध करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर छान चोळून चोळून घ्यायची आहे आपल्याला पिठाला, जेणेकरून कोथिंबीरीचा स्वाद छान उतरेल. या पद्धतीने पाहू शकता. आणि आपण इथे दही घेणार आहोत. दही आपण इथे 1 वाटी घेणार आहोत. लक्षात असू द्या, दही आंबट असायला हवं, त्याचा आंबटपणा छान उतरेल. आणि दही टाकून घेतल्यानंतर आपण थोडेसेच पाणी इथे वापरणार आहोत, जास्त पाणी आपल्याला लागणार नाही. थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे आणि छान आपण इथे पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने पाहू शकता. आणि पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर आपण 5 मिनिट मुरू देणार आहोत. छान पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि आपण 5 मिनिटासाठी भिजवून ठेवणार आहोत. छान 5 मिनिट झालेले आहेत, पाहू शकता. आणि पिठाचा गोळा छान तयार झालेला आहे. आपण आता थापून घेणार आहोत. याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि आपण भाकरी ज्या पद्धतीने थापतो त्या पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं आहे. याचे आपण आधी छोटेसे गोळे करून घेणार आहोत. तोपर्यंत मी दुसरीकडे तवा तापत ठेवलेला आहे. या पद्धतीने गोळे सगळे करून घ्यायचे आहेत. गोळा छान आपल्याला गोल करून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी ज्वारीचं पीठच टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर कणिक हवी असेल तर तुम्ही, म्हणजेच गव्हाचं पीठ हवं असेल टाकून घेण्यासाठी, खाली थापण्यासाठी, तर तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. या पद्धतीने थापून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी थोडंसं थापून घेतलं होतं आणि नंतर आपण लाटण्याने लाटून घेणार आहोत. या पद्धतीने या पद्धतीचं धपाटा आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता. जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आणि तव्यावर टाकताना पिठाचा भाग वरती करायचा आहे. थापताना जो पिठाचा भाग असतो तो वरती करायचा आणि खालच्या साईडने धपाटा टाकून घ्यायचा आहे. आणि इथे मी धपाटं होईपर्यंत दुसरं धपाटं देखील थापून घेणार आहे.
या पद्धतीने मी आता हातानेच थापून घेणार आहे. आपण भाकरी ज्या पद्धतीने थापून घेतो त्या पद्धतीनेच थापून घ्यायचं आहे. पहिलं धपाटं मी लाटून दाखवलेलं आहे आणि दुसरं इथे थापून दाखवत आहे. थोडंसं पीठ हाताला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. या पद्धतीने काठाने थापायचं आहे. काठाने थापल्यानंतर मध्यभागी देखील थापून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे हाताला आणि खाली देखील टाकून घ्यायचं आहे. हे करेपर्यंत आपलं तव्यावरचं धपाटं छान भाजून होत आहे. उलटून घ्यायचं आहे ते धपाटं आपल्याला आणि वरतून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं धपाट्याला पीठ जास्त लागलेलं आहे माझ्याकडून, त्यामुळे असं पांढरा कलर आलेला आहे. तुम्ही इथे पीठ कमी देखील लावून घेऊ शकता. छान आपलं खरपूस धपाटा तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला दुसरं धपाटं देखील भाजून घ्यायचं आहे. पिठाचा भाग वरती करायचा आहे आणि उलटून घेतल्यानंतर तेल लावून घ्यायचं आहे. छान एकसारखं थापून घ्यायचं आहे. पाहू शकता, मस्त छान पातळ पातळ धपाटे होतात. पोळी खायचा कंटाळा आला असेल तर असं काहीतरी वेगळं करू शकता. छान तोंडाला देखील चव येते आणि आपण यात दही टाकून घेतलेलं आहे. दही असल्यामुळे चविष्ट लागतात धपाटे. तयार झालेलं आहे दुसरं देखील धपाटं, पाहू शकता. यासोबत मी इथे शेंगदाण्याची चटणी कालवून ठेवलेली आहे, पाहू शकता. तयार झालं आहे आपलं धपाटं आणि त्यासोबत शेंगदाणा चटणी दह्यामध्ये मिक्स केलेली आहे, कालवलेली आहे. आणि तुम्हाला जर हे असं आवडत नसेल तर तुम्ही दह्यासोबत देखील खाऊ शकता हे धपाटं. अतिशय सुंदर चविष्ट लागतं. एकदा नक्की करून पहा. पोळी खाण्याचा कंटाळा आला असेल की हे काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एकदम पौष्टिक आहे. ज्वारीचं पीठ आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. पीठ, ज्वारीचे पीठ आपण इथे सगळ्याचा वापर केलेला आहे, पाहू शकता. आणि सुंदर धपाटे देखील झाले. कशी वाटली रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.